देखील आपणास
पैलवान मंगेश माने अहमदनगर विरुद्ध पैलवान शहाजी माळी. आपण आखाड्यामध्ये यायचं आहे. हा. आणि त्यानंतर पैलवान
शंभर रुपयाचं इनाम आहे.
सुनील अप्पा जाधव
अंकुश गुरव यांच्याकडून पैलवान ओम बाजार यांना दोनशे रुपयाचं इनाम आहे.
संस्थेचे संचालक कर्मचारी प्रतिनिधी यांच्याकडून रुपये पाचशे एक रुपये बक्षीस.
याच्या बाप्पा जाधव यांच्याकडून ओम बाजार यांना एक हजार रुपयाचं इनाम आहे.
जालिंदर शेठ जायगाव आपला यात्रा कमिटी साप यांच्यातून सत्कार सन्मान होतो.
दत्तात्रय एकनाथ जाधव यांच्याकडून ओम बाजार यांना शंभर रुपयाचं इनाम आहे.
पुढची कुस्ती घ्या, मैदानात कुस्ती येऊ द्या.
या ठिकाणी पैलवान विजय चन्ने
रतन ग्रुप साप आणि रावण ग्रुप साप यांच्याकडून ओम बाजार यांना
या ठिकाणी झालेल्या कुस्तीमध्ये
रावण ग्रुप साप आणि रतन ग्रुप साप यांच्याकडून जय कदमला पाच हजार रुपयाचं इनाम आहे.
चन्ने हा विजयी झालेला आहे.